5 महिन्याचे थकीत मानधन तत्काळ द्या. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांचे जिल्हा परिषदेसमोर धरणे. तुटपुंज्या मानधनावर काम करूनही 5 महिने मानधन मिळत नसल्याने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांवर उपासमारीची वेळ आली आहे.
अरे आमच्या मागण्या हक्काच्या.
एप्रिल 2025 करिता राज्य निधीतून मिळणाऱ्या मानधनाचा निधी जिल्हा प्रशासनास प्राप्त झाला असतानाही मानधन मिळाले नाही.
मानधन.
जिल्हा प्रशासनाने त्वरित सर्व मागण्या मान्य कराव्या, अन्यथा आंदोलन तीव्र करण्यात येईल. सचिन आंधळे, जिल्हाध्यक्ष.
राज्य सरकार. राज्य सरकार, केंद्र सरकार, केंद्र सरकार, अर्थमंत्री, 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 आशा व गटप्रवर्तकांचं मानधन न देणाऱ्या सरकारचं करायचं काय? आशा व गटप्रवर्तकांचं मानधन न देणाऱ्या सरकारचं करायचं काय? या अर्थमंत्र्याचं करायचं काय? राज्य सरकार, राज्य सरकार, राज्य सरकार, केंद्र सरकार, केंद्र सरकार, केंद्र सरकार, अर्थमंत्री, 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 या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? हम सब, हम सब. ऑनलाईनची शक्ती, ऑनलाईनची शक्ती, ऑनलाईनची शक्ती. थकीत मानधन, थकीत मानधन. हम सब, हम सब.